पंढरपूरच्या काही हक्केच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोपरायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाढा आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल जाधव वाडा स्पेशल स्पेशल शीख कबाब बंजार कबाब पापलेट सुर्म फ्राय सुरमई फ्राय कोळंबी फ्राय मटन थाळी चिकन थाळी गावरान चिकन थाळी मच्छी थाळी चुरीवरच्या भाकरी स्पेशल काळा मसाला रेग्युलर लाल मसाला काळा मसाला मालवणी मटका चिकन चिकन हंगामा तंदुरी चिकन टिक्का चिकन मटका बिर्याणी मलाई टिक्का त्याचबरोबर मटका मटन मटन मटका बिर्याणी मटन मोगलाई सी फूड मटन चिकन कुरकुरा शिक कबाब यासह विविध व्हेज नॉन व्हेज उपलब्ध आता घर बसल्या करा ऑर्डर वरती आमचा पत्ता आनन नगर टाकळी रोड पंढरपूर संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन नमस्कार मी रमेश बारसकर काल अनगर येथे अनगरच्या नगरपंचायतीनं केलेल्या भूमिपूजनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं विद्यमान आमदारांनी भाषण केलं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या आठवड्यामध्ये आनगरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी अडोतीस कोटी रुपये मंजूर केलं आणि मोहोळचं ग्रामीण रुग्णालय पाहायला हे आमदार महोदय आले आणि आत्ता आनगरच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात महोळच्या नगरपालिकेविषयी भाषण करत आहेत मला काय समजत नाही आनगरला निधी मंजूर करतात महोळचं हॉस्पिटल बघायला येतात आणि अनगरच्या भूमिपूजनाचं भाषण करतात आणि त्यात महोळचंच सगळं भाषण करतात आणि त्यांनी भाषण काय केलं त्यांना उदाहरण बी देताल ना भी देता ते उदाहरण असं आहे हत्ती चले बजार तो कुत्ते भुके हजार पण तेन मला त्यांना आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे त्याला जोडून दुसरं बी उदाहरण आहे धोबी का घरकाना का ना घाटका असे देखील उदाहरण आहे ते उदाहरण कुणाला लागू होईल भविष्यात मला माहीत नाही पण आवर्जून या ठिकाणी मला सांगायचं आहे की मोहोळच्या अध्यक्षांनी आमदारांना दखल घ्यायला लावली यामध्ये आमच्या लढाईला यश आहे असं आम्ही समजतो आणि दखल घेत असताना विद्यमान आमदाराने असं सांगितलं की रावसाहेब बावसाहेब तुम्ही आम्ही जाऊन मोहोळमध्ये पोस्टमॉर्टम करू आणि मोहोळकरांचा कार्यक्रम करू ज्यावेळेला मोहोळकराला आव्हान दिलं जातं चॅलेंज केलं जातं तर त्यावेळेला या मोहोळकराचं रक्त सळसळत आहे या मोहोळमधली माती आणि ह्या महोळमधलं पाणी कधीही कुणाची गुलामी पत्कारणार नाही आणि कुणी जर चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला फक्त रावसाहेब आणि भाऊसाहेबांनाच इकडे घेऊन येऊ नका जर अजून काय कम पडत असतील तर तुमच्या इंदापूर तालुक्यातली शेळव्यातली देखील माणसं घेऊन या आणि आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करा आज या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतोय ज्या वेळेला तुम्ही या महोळमध्ये सभा घेचाल त्याच दुसऱ्याच दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी सभा घेतली त्या ठिकाणी सभा घेतली जाईल आणि तुम्हाला जशा तसं उत्तर दिलं जाईल एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो तुम्ही भाषण करत असताना या ठिकाणी उल्लेख केला की तुमच्या महोळला चव्वेचाळीस चा कोटी योजना मंजूर केली आणि अनगरला ब्याऐंशी कोटीची मंजूर केली म्हणजे तुमचं महोळ नाही आमचं महोळ आहे आणि आम्हाला अभिमान आहे आम्ही मोहोळचा आहे पण तुम्य तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तुमच्या मनामध्ये काय आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवून देत आहेत तुमच्या मोहोळला याच्या आधी माझे आमदार देखील तसंच म्हणत होते तुमच्या मोहोळला म्हणजे मोहोळ विषयी तुम्हाला किती प्रेम आहे हे तुम्हाला तुमच्या बोलण्यातून तुम खऱ्या अर्थानं येत आहे मी वाट पाहतो आहे की तुम्ही आमचा कार्यक्रम करण्यासाठी कधी मोहोळला येता आणि ज्या दिवशी तुम्ही आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करताल त्याच दुसऱ्या दिवशी तुमचा देखील या ठिकाणी जशाच तसे उत्तर देऊन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सर्व मोहोळकर करतील एवढंच या ठिकाणी सांगतोय धन्यवाद